आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी नोकर दाम्पत्यात एकालाच इलेक्शन ड्युटी, निवडणूक आयोगाचा निर्णय. नवराष्ट्र न्यूज नेटवर्क. लोकसभा निवडणूक 2024मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या कर्तव्याबाबत सूचना जारी करण्यात आल्या आहेत. मुख्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयाने हे निर्देश जारी केले आहेत. पती पत्नी दोघेही शासकीय सेवेत असल्यास दोघेही निवडणुकीत ड्युटी करणार नसून लोकसभा निवडणुकीत दोघांपैकी एकच कर्मचारी कर्तव्यावर असेल, असे निर्देशात म्हटले आहे. उत्तर प्रदेश मुख्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयाने हे निर्देश जारी केले आहेत. त्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे अर्ज द्यावा लागणार असून त्या आधारे ते एका जोडप्याला कर्तव्याने मुक्त करण्याचा निर्णय घेतील. निर्वाचन सदन, भारत निर्वाचन आयोग, ELECTION COMMISSION परिपत्रक जारी. सरकारी सेवेतील दाम्पत्याच्या अडचणी लक्षात घेता दोघांपैकी एकाला अर्जाच्या आधारे निवडणूक ड्युटीतून सूट दिली जाईल. सर्व जिल्ह्यामध्ये निवडणुकीची माहिती अधिकारी, सहाय्यक जिल्हा निवडणूक अधिकारी यांना देण्यात यावी, ही अशी विनंती करण्यात आली आहे. आयोगाने आपल्या सूचनांची ही प्रत United Teachers Association, National Collected Employees Association आणि युनायटेड टीचर्स असोसिएशनला पाठवली आहे. त्यामुळे आता सरकारी नोकर दाम्पत्यास दिलासा मिळाला आहे.